आषाढी वारीत बालविद्यार्थी वारकरी वेशात हरिनामाचा जयघोष. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित श्री स्वामी रामानंद भारती विद्या मंदिर आणि ज्युनियर कॉलेजच्या 5वी ते 10वी पर्यंतच्या 1000 विद्यार्थी आणि विद्यार्थिनी शाळेपासून सिद्धेश्वर चौक, ST stand चौक, श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेऊन श्री गणपती मंदिर मार्गे पुन्हा शाळा असा टाळ विठ्ठल नामाच्या गजरात पालखीसह दिंडीचे आयोजन केले होते. त्यामध्ये लहान मुली साडी, कासोटा, डोक्यावर तुळशी वृंदावन, फुगडीचा फेर धरला होता. तर विद्यार्थिनी यांनी वारकरी यांचा वेश परिधान करून डोक्याला पांढरी टोपी, कपाळाला गंध बुक्का, गळ्यात टाळ, जणू तासगावमध्ये पंढरीच अवतरली असल्याचा भास होता. सर्व शिक्षक शिक्षिका यांनी दिंडी काटेकोर शिस्तबद्ध नियोजन पाहायला मिळाले. शाळेचे प्राचार्य हक्के सर, उपप्राचार्य भोसले सर, पर्यवेक्षक पाटील सर आणि सर्व शिक्षक शिपाई स्टाफ सहभागी झाला होता.